आणि झाडाची हालत देखील पूर्ण डॅमेज व्हायला होती, म्हणजे पूर्ण हे होतात. आणि देखा कशा वय राहिला, पाणी नाही काय नाही एवढा दिवस ना. आणि आत्ता आपण काहीतरी नवीन ते साला सोय करणार होता. प्लस या यंगला झाडा देखा यावर बशी बशी पूर्ण झाडा आपला ऐकर टाकेल होता, त्यामुळे मग डायरेक्ट अंग सरकाय दिले. आणि आतपाला काहीतरी वेगळा नियोजन आता करा नवं झाडासाला. त्यानंतर या हँगली काणी नवं त्याचप्रमाणे या हँग देखील डायरेक्ट पूर्ण घाण व्हाय राहिला. घुसणी कोरी कोरी फुल डॅमेज आणि पूर्ण न्यू प्लॅनिंग करा नवं. आणि आपण टिक्कम गोसालो ना, आणि टिक्कम फायनली आपल्याला सापडी जायलं. त्यानंतर आपल्याला गवसानी होती ती म्हणजे पावडी, पावडी सापडी जायलं. आणि आमना बी डायरेक्ट कोपरा मजरा फायनली पावडी आणि टिक्कम लिसने आपण चालणार झाडा साप. आपण झाडाशी थोडी शाटनिंग कर दिली होती, बराच वाढी जायला होता त्या, त्यामुळे मग थोडासा या पूर्ण काडी टाक दितात आपण. आणि या समयला बाकीना सदाफुली होतात ना त्या बी पूर्ण काडी टाक दितात. आणि हे येणू गोटलाय दिला आपण. आणि नारळ पण जी घुसणी कोरेल होता ना त्यात पूर्ण आजूबाजून कोरी टाक दिला आपण. आणि हवांगला जो वावडा होता पूर्ण सपाट कर दिला, साफसफाई कर दिलं अंगले. आपण आता काय कराय ना, या ते मला ज्या या फुला होतात ना पुरा माठडा व्हायचा होता, पाणी टाकताच पाणी अंग वाही होता, ते मला आता पूर्ण माटेड ना काडी टाकी द्यासाठी. हे देखा हात जाम मैग्यात चांगला वैग्या कंप्लीट अंगला बाकी व. आणि आता पाला ना या मग पूर्ण खंदिशनी जागा भुसभुशीत करा आणि व झाडा लावासाठी मस्तपैकी झाडा आपण हे कर दिलं तर तुम्ही देखू शकता. आणि ना या झाडानं उपटाय गेलं त्यामुळे कोमाय ग्यात. आणि आता लगे मोटर चालू कर दिली, कारण कशा पाणी लगेच देणार पडत, जेवढा जास्त पाणी राहणार तेवढा मस्त राहा झाडासाला. आणि पाणी जुरू जुरू ही राहना, मोटर चालू कर दिलं. आपल्या आत्यासून यायला आणि शिळ्या गाळाना खडा काढाना एक नंबर आयडिया होती.
तर मंडळी, आपण जायला होता आत्यासनी गावला आणि आत्ता उन्हाव याळ बुडी गेलतो, लाईट जायला होती अचानक, आपण उन्हाव आणि लाईट इला गेलो. तर चालेल मग, आता आपण घर उन्हाव मस्तपैकी, थंडी बरीच वाजी राहिनी. जेवण बिवण करले दा आणि आता आपले रूम उन्हाव आणि हा जो बिडार आहे ना बॅक साईडला, तो पूर्ण म्हणजे जवळपास 1-1.5 महिना घेतो ना जैस येते, कारण की आपण होता ते म्हणजे आपल्या आत्यासनी गावला. तर 2 दिवस होईना तर आपल्याला इसनी आणि ते का टाईम भेटनेल नाही, कारण की आपण झाडा लावाना अशा तशा पूर्ण नियोजन करणं, झाडासाला पाणी वगैरे टोटल हे करेल होता. आणि हळू आवराला काय आपल्याला सवड भेटणार नाही. तर सकाळपाई अजून कांदाचा वडी भडाना वगैरे, आता कांदा लागवड चालू होई जाणार आहे, त्यामुळे आपला हो बिडार काही लवकर आवरायणार नाही. तर चालेल मग, अशाच नवनवीन व्हिडिओ देखासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडवा तर लाईक नक्की करजा. तर चालेल मग, भेटू आपण अशाच एक नवीन व्हिडिओ मग. तोपर्यंत काळजी ल्या, take care, bye bye, good night.